सेंट्रल बँकेच्या कुडचडे शाखेचा मॅनेजर आनंद जाधव आणि सौंदर्यवती तन्वी वस्त या जोडगोळीनं कुडचडेतील 17 जणांना कोट्यवधींचा गंडा घातल्याचं प्रकरण समोर आल्यानंतर गोव्यात एकच खळबळ माजली. पण आता याच जोडगोळीनं अर्धांगवायूच्या वेदनेनं तळमळणाऱ्या 79 वर्षांच्या वृद्धालाही 15 लाखांना गंडवल्याचं समोर आलंय. या प्रकरणी कुडचडे police स्थानकात 6वा FIR दाखल करण्यात आलाय. नेमकं काय घडलं पाहूया डिजिटल वृत्तांत. सांगे तालुक्यातील पांगोणे इथं राहणारे कोस्तान्सिओ फर्नांडिस हे 79 वर्षांचे वृद्ध लंडनमध्ये राहत होते. ते अर्धांगवायूच्या झटक्यामुळे त्रस्त झालेत. मार्च 2024मध्ये ते लंडनमधून घरी आले होते. एक दिवस ते बँक खात्याचा तपशील बघण्यासाठी सेंट्रल बँकेच्या शाखेत गेले तेव्हा त्यांची भेट सेनी कुलासो उर्फ तन्वीशी झाली. आजारी असलेल्या फर्नांडिस यांना तिनं मदत देण्याचा बहाणा केला. फर्नांडिस यांनी तिच्यावर विश्वास ठेवून आपल्या बँक खात्याची सगळी माहिती दिली, असं फर्नांडिस यांनी पोलिसात दिलेल्या तक्रारीत नमूद करण्यात आलंय. त्यानंतर फर्नांडिस परत काही दिवसांनी बँकेत पैसे काढण्यासाठी आले तेव्हा तन्वी बँकेची कर्मचारी असल्याचं गृहीत धरून त्यांनी तिच्याशी संपर्क साधला. तिच्याच मदतीनं खात्यातून 20,000 रुपये काढले. हीच मदत करताना तन्वीनं संधी साधून चेकबुकमधील 5 धनादेशांवर त्यांची स्वाक्षरी घेतली आणि ते फाडून घेतले. शिवाय 14 लाख रुपयांचं फिक्स डिपॉझिट ठेवण्याचा सल्ला दिला. फर्नांडिस यांनीही लगेच त्याची प्रक्रिया केली. याचं बनावट प्रमाणपत्र तन्वीनं फर्नांडिस यांना दिलं, असंही तक्रारीत नमूद करण्यात आलंय. त्यानंतर धनादेशाच्या मदतीनं तिनं 1.5 लाख रुपये त्यांच्या खात्यातून परस्पर काढून घेतले. 10 लाख रुपये त्याच बँकेच्या अन्य एका महिलेच्या खात्यात वळवले. नंतर संबंधित महिला खातेदाराला फोन करून बँकेच्या चुकीमुळे तिच्या खात्यात 10 लाख रुपये जमा झाल्याचा बनाव केला. तिला बँकेत येऊन ते 10 लाख रुपये काढायला लावले. ही रक्कम त्या महिलेकडून बँकेच्या बाहेर राहून तन्वीनं स्वतःकडे घेतली. त्या महिलेला देखील तिचा संशय आला नाही. बँकेची कर्मचारी असल्याचं मानून ती रक्कम त्या महिलेनं तन्वीच्या हातात दिली असावी, अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. अशा प्रकारे अर्धांगवायूने पीडित वृद्ध व्यक्तीला 15,50,000 रुपयांचा चुना लावण्यात आलाय. इतकंच नव्हे तर तन्वी आणि आनंद यांनी मिळून कॅन्सर पेशंट व इतर वृद्ध रुग्णांनाही लुबाडल्याचं पोलिसांच्या तपासात दिसून येतंय. यातील एका प्रकरणातील सोनं जप्त करण्यात पोलिसांना यश आलंय. इतर प्रकरणांचा शोध सुरू आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.